श्रीपादराजम शरण प्रपत्ये अध्याय बत्तीस नवनाथांचं वर्णन सद्गुरु कृपा कटाक्ष प्राप्ती नवनाथांचा वृत्तांत श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य चरणांना स्पर्श करून मी त्यांना प्रश्न केला महाप्रभू नवनाथ या नावानं प्रसिद्ध असलेले सिद्धयोगी सर्व श्री दत्तप्रभूंचे अंशावतार आहेत असं मी ऐकलं होतं त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आम्हाला द्यावी अशी श्रीचरणी नम्र प्रार्थना श्री नवनाथांचं नाव ऐकताच श्रीपाद प्रभूंच्या दोन्ही अमृतवृष्टीचा प्रवाह बहिर्मुख सृष्टीवर पडत असल्यासारखं वाटलं त्यांच्या दृष्टीतून प्रवाहित होत ते अत्यंत श्रोत्यानो मच्छेंद्र गोरक्ष जालंधर गहनी अडभंग चौरंग भरतरी चरपट आणि नागनाथ हे नवनाथ आहेत त्यांच्या स्मरण मात्रानच शुभफल सिद्ध होत श्री दत्तप्रभूंची कृपा नवनाथांचं स्मरण करणाऱ्यांवर अपार असते कलियुगाच्या प्रारंभापूर्वी श्री कृष्णानं उद्धवासारख्या महान भक्ताबरोबर तसंच समस्त यादवांबरोबर चर्चा करून आज नवनाथ या नावानं जाणलं जाणाऱ्या नवनारायणांचं स्मरण केलं ऋषभ चक्रवर्तींना शंभर पुत्र होते त्यातील नारायण अंशानं जन्मलेल्या नऊ जणांना नवनारायण म्हणतात त्यांची नावं कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पलाय अविरहोत्र दुर्मिल चमस करभाजन अशी होती हे सगळेच अवधूत स्थितीमध्ये राहणारे सिद्ध पुरुष होते माझ्या आज्ञेप्रमाण या नवनारायणाने धर्मसंस्थापनार्थ नवनाथ या नामरूपानं पृथ्वीवर पुन्हा अवतार धारण केला प्रथम पुत्र कवी हा मच्छेंद्रनाथ या नावानं जन्मला अंतरिक्ष जालंद नावानं जन्मला त्यांच्या शिष्य रूपानं प्रबुद्ध कनिफा या नावानं जन्मला पलायन चरपटनाथ या नावानं जन्मला अवीर गोत्र हा नागेशनाथ या नावानं जन्मला ध्रुविल हा भरतरीनाथ या नावानं जन्मला चमस रेवणनाथ आणि कारभाजेन गहनीनाथ या नावानं जन्मला सृष्टीवर का अनेक स्थानिक काही कारणास्तव ब्रह्मदेवाचं वीर्य पडलं त्यातून अनेक ऋषी जन्मास येतील असं व्यास महर्षी आपल्या भविष्य पुराणात सांगितलं होत उपरिचर नावाचा एक बसू होता त्याने एकदा उर्वशीला पाहिलं आणि तो अत्यंत मोहित झाला त्यावेळी त्याचं वीर्य द्रवून यमुनेच्या पाण्यात पडलं ते एका मासोळीने गिळलं ह्या मत्स्यापासून मच्छेंद्रनाथांचा जन्म झाला कामदेव मनमथाला शिवान क्रोधित होऊन आपल्या ललाग्नि जाळून भस्म केलं त्या भस्मामध्ये सूक्ष्म रूपानं मन्मथाचा आत्मा होता बृहद्रथानं जेव्हा यज्ञ केला त्या यज्ञकुंडातून जालंदर नाथांचा सा आविर्भाव झाला रेवा नदी म्हणजे सध्याची नर्मदा नदी या नदीमध्ये पडलेल्या ब्रह्मवीर्यापासून रेवण सिद्धांचा जन्म झाला एकदा थोडं ब्रह्मवीर्य एका नागाच्या शिरावर पडलं आणि ते भक्ष समजून नागिणीनं खाऊन टाकलं त्या योगानं ती नागिण गर्भवती झाली त्याचवेळी जनमेजय राजा सर्व नाग सर्पाला नष्ट करण्यासाठी सर्पयाग करत होता ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारांबरोबर शेकडो सर्प नाग यज्ञ कुंडात येऊन पडू लागले या महाभयंकर सर्पयागापासून वाचण्यासाठी तक्षकाच्या मुलीस एका मोठ्या वडाच्या झाडाच्या गुंध्यातील बिळात लपवलं गेलं त्या गर्भपिंडातून होत्राचा जन्म होणार असल्यानं त्या अंड्यास अंड्या त्या बिडात ठेवून गेली एका स्थळी त्याचा मुक्काम होता त्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक येत असत एका वांझ स्त्रीनं मच्छिंद्रनाथाला नमस्कार केला आणि आपली व्यथा सांगितली नाथाने भस्म मंथरून दिलं परंतु त्या स्त्रीनं ते अविश्वासानं उकिरड्यावर फेकून दिलं त्या भस्माच्या अमोघ अशा शक्ती संपन्नतेनं त्यातून गोरक्षनाथांचा जन्म झाला पार्वतीच्या विवाह समयी पौरोहित्य करणारे ब्रह्मदेव तिचं अप्रतिम लावण्य पाहून तिच्यावर मोहित झाले आणि त्यांचा वीर्यस्राव झाला या कृत्याची त्यांना अत्यंत लाज वाटली आणि त्यांनी ते वीर्य आपल्या मांडीस पुसून टाकलं त्या क्षणीच त्या वीर्याचे साठ हजार भाग झाले आणि त्यातून वालखिल्य या नावाचे साठ हजार ऋषी जन्मास आले त्यातून थोडा भाग उरला होता तो कचरा समजून भगीरथी नदीत फेकला गेला तो कचरा नदीतील गवतात अडकून तिथेच राहिला त्यामध्ये पिपलायानाचा आत्मा शिरला आणि चर्पटनाथाचा जन्म झाला कोलिक मुनी त्यांच्या पर्णकुटीतून बाहेर जाताना आपलं भिक्षा पात्र पर्णकुटीच्या बाहेर ठेवलं त्याचवेळी सूर्याचं तेज त्या पात्रात पडलं ते महर्षीना कळालं त्याने ते पात्र तिथं सांभाळून ठेवलं भरतरी या शब्दाचा अर्थ भिक्षा पात्राचा होतो त्या पात्रातूनच एका नवनाथाचा जन्म झाला त्यामुळे त्यांचं नाव भरतरी नाथ असं पडलं हिमालयातील एका पर्वतावरील घनदाट अरण्यात एक हत्ती झोपला होता एकदा ब्रह्मदेव सरस्वतीवर मोहित झाले आणि त्यांचं वीर्य द्रवित होऊन खाली पडलं ते झोपलेल्या हत्तीच्या कानात पडलं त्या कानातूनच काना प्रबुद्धाला जीवन प्राप्त होऊन त्यानं जन्म घेतला कानातून जन्म घेतल्यानं या नाथाचं नाव कर्ण कनिफा असं पडलं गोरक्षकानं संजीवनी मंत्राचा जप करत मातीमध्ये एक मनुष्याकार आकृती काढली त्या आकृतीतून करभाजनाला त्या संजीवनी मंत्राच्या सहाय्यानं जीवन प्राप्त झालं आणि त्यानं गहनीनाथ या नावानं अवतार धारण केला श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार या नवनारायणाने आपलं स्थूल शरीर मंद पर्वतावर समाधी अवस्थेत सांभाळून ठेवलं आणि अंश अवतारानं नवनाथ राम रूपानं पृथ्वीवर जन्म घेतला महान कार्य करण्यासाठीच या नवनाथांचा सा अवतार झाला होता श्रीपाद प्रभूंचे हे नवनाथांच्या जन्मासंबंधीचे आम्ही प्रभूंच्या चरणी वंदन करून त्यांचा जय जयकार केला त्यानंतर मी प्रश्न केला प्रभू नवनाथांचे अवतार हे नवनारायणाचे अंशावतार आहेत असं आपण सांगितलं नवनाथ आणि नवनारायण यांच्यामध्ये काही फरक आहे का आमच्याकडे आपल्या दिव्य प्रेमळ दृष्टीनं पाहत श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केलं आणि म्हणाले श्रोत्यानो समस्त सृष्टीच्या महासंकल्पाचं स्वरूप मीच आहे कार्य करण्याचे माझ्या महासंकल्पाचे अंशमात्र त्या अंशमात्र संकल्पनात थोडंफार स्वातंत्र्य असत हे स्वातंत्र्य शेतातील झाडाला दोरीनं बांधलेल्या गायी चरण्यासाठी जेवढं स्वातंत्र्य असतं तसंच आहे तसंच धर्मसूत्रांना अनुसरून अंशावतारांना स्वेच्छा दिली जाते संकल्प मात्र मूळ तत्वातूनच येतात ज्यांचं योग्य प्रकारे नियंत्रण करणं हे अंशावतारातलं कार्य असतं कोणतीही समस्या निर्माण झाल्यास अंशावतार त्या समस्येच्या निराकरणासाठी मूल तत्वाकडे निवेदन घेऊन येतात मूल तत्वाकडून अनुमती घेऊन जीवांचं कल्याण करतात या अंशावतारात राग लोभ मद मत्सर अहंकार असे मानवी दुर्गुण नसतात त्यामुळे मूलतत्वाची कार्यसमर्थता अंशावतारात सुद्धा आढळते या कारणामुळे अंशावतार आणि पूर्णावतार यात काही फरक नसतो श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो